डॉक्टर सचिन. हा वडा स्पेशालिस्ट. डॉक्टर सचिन वडा स्पेशालिस्ट.
काम करत नाही पहिली गोष्ट.
हा माहिती एक सेकंद. अण्णांना सांगतो.
आता काय बोल, आता विचारतो तू आता.
Bye doctor. Postmortem specialist.
Sport.
Postmortem specialist. कोण आहे?
अय.
अरे भाऊ, वकील कोण आहे तुझा?
कधी घ्यायचंय?
का?
कधी लावायचं मला मोबाईल स्क्रीन गार्ड? पडल नाही तर माझ्याकडून मोबाईल तो.
तुला एकच स्क्रीन गार्ड आणून घरी ठेवतो. फुटलं की लावायचं, फुटलं की लावायचं.
<laughs> फुटला की लावायचं.
कारण आता तू टाकणार कितीला स्क्रीन गार्ड?
कितीला?
कितीला? 100-150 रुपयाला, बरोबर?
हा.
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 हा, 20ला एक स्क्रीन गार्ड आहे, 210 आणू आपण.
हा, असं आहे का? हा, मग ठीक आहे ना, मी देते, मी 200 रुपये मध्ये.
हा.
<laughs>
तुला जायचं स्कॅम देतोय तुला त्याला.
ना हो, कसं पडला ना माझा मोबाईल तर आता मला टेन्शनच आलंय परत.
हा. हे बघ, एक दोन तीन पर्स मध्ये ठेवायचे, प्रत्येक पर्स मध्ये एक दोन एक दोन स्क्रीन गार्ड ठेवायचे, फुटलं की लावायचे.
हम्म. हम्म. निरोप देवा मन असावी आम्हा साई. हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही घरी चाललेलो आहोत मेडिकलवरून. उलट आज आम्ही लवकर चाललेलो आहोत.
चला चला. सो मी म्हटला काय आपण तिथनं काय नेलं संकेत?
काल इथं पूर्ण गर्दी असेल ना हो?
तिथं नाही.
इकडे नव्हती का गर्दी काय? मग कुठं होती?
मेन रोडला.
त्या थाड्यावरून तिथून का?
मेन रोड आपला बाटली चौकापासून खाली.
हा, म्हणजे आपल्या खालच्या मेडिकल पासून तिथून.
हा. सरळ आहे अशी गैरव पडली. मला बोलता येत.
हे बघा, हे संगमेश्वर मंदिर आहे. अतिप्राचीन मंदिर आहे हे. सुंदर मंदिर आहे हे. महादेवांचं मंदिर आहे.
हे बघा, इथून थोडं पुढं गेलो ना, ते इथून पुढे गेल्यावर काळभैरवाचं मंदिर आहे. दिसतंय का तुम्हाला? आता या पुलावरून संगमेश्वर मंदिर किती छान दिसतंय बघा.